नमस्कार मित्रांनो, कालच एक जी आर या ठिकाणी निर्गमित केलेला आहे आणि तो जो जी आर आहे महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यासंदर्भात असा तो जी आर आहे आणि हा जी आर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे. तर मित्रांनो, हा जो संपूर्ण जी आर आहे या संपूर्ण जी आरची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी जी पात्रता आहे, अपात्र कोण आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत, अर्ज करण्याची तारीख कोणती आहे आणि अर्ज करण्याची शेवट तारीख किती आहे आदी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की व्हिडिओ पाहा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट ज्या आहेत त्या भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. या विषयाचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय काय म्हणतोय हे आपण आता इथं पाहूयात. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. या योजनेचा जो उद्देश आहे तो उद्देश असा आहे की ज्या राज्यातील महिला किंवा मुली आहेत यांना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे हा या योजनेचा पहिला मुख्य उद्देश आहे. त्यानंतर अशा मुलींचे किंवा महिलांचे आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करण्यासाठीही ही योजना उपयोगाची ठरणारी आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरा उद्देश योजनेचा असा आहे की राज्यातील ज्या महिला आहेत त्या स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनण्यासाठी ही योजना त्यांच्या उपयोगी पडणार आहे. तर मित्रांनो, या उद्देशाने ही जी योजना आहे ही योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेचे जे स्वरूप आहे हे स्वरूप असं आहे की म्हणजे योजना कशा पद्धतीनं राबवली जाणार आहे. तर महिलेने किंवा मुलींनी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर यांच्या खात्यावरती थेट लाभांतरण हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर च्या माध्यमातून बँक खात्यामध्ये दरमहा एक हजार पाचशे म्हणजे पंधराशे रुपये इतकी रक्कम या योजनेतून दिली जाणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या योजनेसाठी लाभार्थी कोण पात्र आहेत. राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील ज्या विवाहित महिला आहेत किंवा विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्त्या आहेत किंवा निराधार महिला आहेत, या सर्व महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, हे जे योजनेचे लाभार्थी आहेत त्यांची अजूनही इथं पात्रता काय दिलेली आहे त्यांनी, यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की लाभार्थी जे आहे महिला लाभार्थी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील ज्या विवाहित आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत किंवा परित्यक्त्या आहेत आणि निराधार महिला आहेत या योजनेसाठी पात्र असतील आणि त्यांच्या वयाची किमान एकवीस वर्ष आणि कमाल साठ वर्ष पूर्ण असलेली पाहिजेत.
सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खातं असणं आवश्यक आहे. आणि इथं दुसरी एक अट अशी त्यांनी दिलेली आहे की लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. उत्पन्नाचा दाखला जो आहे तो अडीच लाखापेक्षा कमी ज्या महिलांचं उत्पन्न आहे त्या महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. यामध्ये अपात्र कोण आहे तर ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे असे लाभार्थी यासाठी अपात्र असतील किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत हेही या योजनेसाठी अपात्र आहेत. तिसरी अपात्रता त्यांनी इथं या ठिकाणी अशी दिली आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत हे सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत. यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी या योजनेमध्ये पात्र ठरणार आहेत, ते अपात्र असणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल, म्हणजे ज्या महिलांना दीड हजार रुपयेपेक्षा जास्त रक्कम कोणत्या तरी योजनेतून भेटते अशा महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र असतील. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत, त्याशिवाय ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत हे सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र ठरतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जर जमीन असेल तर असे लाभार्थी सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र ठरणार आहेत. याशिवाय ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत, ट्रॅक्टर वगळलेला आहे, म्हणजे एखाद्या महिलेच्या नावावरती ट्रॅक्टर असेल तरीसुद्धा त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येईल. परंतु ट्रॅक्टर सोडून एखादी दुसरी चारचाकी जी वाहनं आहेत ती वाहनं जर महिलांच्या नावावरती असतील तर अशा महिला मात्र या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. मित्रांनो, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता कागदपत्रे तुम्हाला सादर करावी लागणार आहेत. यासाठी पहिलं जे आहे ते म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी सुरुवातीला ऑनलाईन अर्ज या ठिकाणी भरावा लागणार आहे. याशिवाय लाभार्थ्याचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे आणि त्याचं जे अधिवास प्रमाणपत्र आहे ते अधिवास प्रमाणपत्र त्याच्याकडे असलं पाहिजे किंवा जन्माचा दाखला त्या व्यक्तीकडे असला पाहिजे. सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला जो की अडीच लाखापेक्षा जास्त असता कामा नये. याशिवाय मित्रांनो, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा एक फोटो, रेशन कार्ड आदी कागदपत्र तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही अत्यंत चांगली अशी महत्त्वाची योजना आहे. तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कसा करायचा याची माहिती देणारा व्हिडिओ यानंतर मित्रांनो याच चॅनलवर मी प्रकाशित करणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.